नमस्कार, रणरागिणी न्यूजमध्ये आपले स्वागत. पतीचं आमदार पत्नीला ऑफिशियल पत्र, पतीच्या पत्राची संपूर्ण जिल्ह्यात चर्चा. बॅनरवर माझा फोटो वापरू नका, मुख्य अभियंत्याचं आमदार पत्नीला पत्र. वरील सर्व हेडलाईन बऱ्याच न्यूज चॅनलवर व्हायरल होत असताना दिसून येत आहेत. परंतु काही RTI कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे, अतुल चव्हाण यांना उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. हेच शहाणपण एक वर्षापूर्वी निवडणुकीच्या काळात सुचलं असतं तर त्यांची पत्नी अनुराधा चव्हाण आमदार झाली नसती. निवडणुकीच्या काळात आपल्या आमदार पत्नीच्या प्रचारासाठी त्यांनी थेट शासकीय नियमांचा भंग केल्याचे आरोप होत आहेत. चव्हाण यांनी महाराष्ट्र नागरी सेवा वर्तन नियम 1971ची उघडपणे पायमल्ली करून राजकीय बॅनरवर स्वतःचे फोटो लावले, सभा मेळाव्यांना उपस्थिती लावली, तसेच शासकीय सुट्टीच्या दिवशी शासकीय कामात हस्तक्षेप केला. यामुळे ते लोकसेवक असूनही प्रत्यक्ष राजकारणात सहभागी असल्याचे स्पष्ट झाले आहे. ज्यावेळी RTI अधिकाऱ्यांनी माहिती अधिकार कायद्याखाली माहिती मागवली असताना अतुल चव्हाण यांनी माहिती अधिकाऱ्यांना खडसावून सांगितले की माझी माहिती कोणालाही द्यायची नाही. शासकीय पगारावर काम करत असताना अतुल चव्हाण आपल्या आमदार पत्नीचा मतदारसंघ सांभाळत असल्याचे जनतेला उघडपणे दिसत आहे. फुलंब्री मतदारसंघात बदली करून घेतल्यामागेही हाच हेतू असल्याची चर्चा आहे. या सर्व घडामोडींवर RTI कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया नोंदवत अशी मागणी केली आहे की मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांना तात्काळ शासकीय सेवेतून बडतर्फ करून थेट राजकारणात सक्रिय करावे. त्यामुळे शासकीय सेवकांची प्रतिमा मलिन होणार नाही. जनतेच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो की मुख्य अभियंता अतुल चव्हाण हे आमदार पत्नीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार की नाही, हे एक गूढ रहस्यच आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं YouTube channel Ranragini news like, share, subscribe करा. धन्यवाद.